सर्वत्र गणरायाचं आगमन झालं असून गणेशोत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा होतोय. यामध्ये विविध मंडळांनी गणरायाची प्रतिष्ठापना केली असून सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक रोडच्या शिवनेरी मित्रमंडळाच्या वतीनं गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून या ठिकाणी देखील विविध उपक्रम राबविले जात आहे. तसेच दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांना आरतीसाठी मान दिला जातो. काल आरतीचा मान उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि नगरसेविका ज्योतिताई खोले यांना शिवनेरी मित्रमंडळाच्या वतीनं हा मान देण्यात आला होता. यावेळी सपकाळे साहेबांनी गणपती बाप्पांना हार घातला. नगरसेविका ज्योती खोले यांनी गणपती बाप्पांची पूजा करून यावेळी आरती करून शिवनेरी मित्रमंडळाचे कौतुक करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते गणेश वाघ, हर्षल भोई, आदित्य गीते भैया, रुद्र जगताप, आदित्य जमधडे, सौरभ वाघ तसेच केदू सगर, सचिन पेखळे, अक्षय आव्हाड, ऋषिकेश जमधडे, रोहित गीते, रितेश पवार, ओम व्यवहारे, गोलू कासार, निशांत खैरे, जयेश गायकवाड, यश जगताप, विराज कडभाणे, मयूर खैरे, कृष्णा घोरपडे आदींसह मोठ्या संख्येने मंडळाचे कार्यकर्ते, परिसरातील नागरिक उपस्थित होते. या शिवनेरी मित्रमंडळाच्या गणरायाचे काही विशेष क्षणचित्रे.